नमस्कार मित्र हो, माझे नाव RAJESH BARKADE. आज आपण TET परीक्षा जी 2024 मध्ये होणार आहे, या TET परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा याबाबत माहिती घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला आपला कोणत्याही एका ब्राउझरवरती यायचं आहे, गुगल क्रोम असेल किंवा फायरफॉक्स, आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला MSCE असं सर्च करायचं आहे, MSCE Pune. आणि सर्च केल्यानंतर मग पहिली वेबसाईट येते, त्याला आपण क्लिक करू, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हे ज्या डाव्या कोपऱ्यामध्ये विविध ऑप्शन दिसतात, त्याच्यामध्ये हा जो तिसरा ऑप्शन आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, आणि इथे जो छोटासा इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला विविध ऑप्शन दिसतात. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी, त्याच्यानंतर जे प्रसिद्धी पत्रक आहे ते पाहण्यासाठी आपण याला इथे क्लिक करू शकतो. म्हणजे जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही ॲडव्हर्टाइजमेंट पाहण्याकरता आपण त्या ऑप्शनला जाऊन ती जी PDF आहे ती आपण पाहू शकतो. तर ही या ठिकाणी आपली PDF आहे, त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे की शेवटचा दिनांक किती आहे, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, हे सगळी म्हणजे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 ला पेपर आहे, दोन्ही पेपर आहेत एकाच दिवशी. हे सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आता पुन्हा आपण आपल्या पेजवरती आल्यानंतर आता आपल्याला ऑनलाईन माहिती भरायची आहे, तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी जो पहिला वरती ऑप्शन आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन, त्याला क्लिक करायचं. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण हे मुख्य पृष्ठावर आहोत सध्या, त्याच्यानंतर एक शुद्धीपत्रक आलेलं आहे, म्हणजे जी काही माहिती दिली होती त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. विशेषतः माजी सैनिक, शहीद सैनिक पत्नी यांच्यासाठी 15% गुणांची सवलत दिलेली आहे. त्याच्यानंतर काही ऑप्शन जे दिव्यांगासाठी नव्हते ते ह्याच्यामध्ये पुन्हा आलेले आहेत. मानसिक वर्तन, मानसिक आजार, मल्टिपल डिसेबिलिटी हा टॅब आता उपलब्ध करून दिलाय, आणि बाकीच्या काही गोष्टी असतील तर ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर आपण क्लोज करूया. त्यानंतर आता या ठिकाणी आपण पाहिलं तर लॉग इन मध्ये आपल्याला काम करायचं आहे, ते जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक वगैरे ह्या गोष्टी पुढे आहेत. आता इथे आल्यानंतर लॉग इन मध्ये आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा उमेदवाराची नवीन नोंदणी, याच्या लॉग इनला आल्यानंतर आपल्याला उमेदवाराची नवीन नोंदणी या ऑप्शनला जायचं आहे. इथे उमेदवाराची लॉग इन आहे, पण त्याच्या आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करायला लागणार आहे. तर आपण आधी रजिस्ट्रेशन करून घेऊ. इकडे परत बाकीच्या गोष्टी शिक्षणाधिकारी आणि परिषद ते लॉग इन आपल्यासाठी नाही आहे, तर ह्या दोन टॅबमध्येच आपल्याला काम करायचं आहे. तर पहिला ऑप्शन आहे उमेदवाराची नवीन नोंदणी, त्याला आपण क्लिक करू.
आता या ठिकाणी आपण पाहिलं तर पहिल्यांदा आपल्याला उमेदवाराची नोंदणी करायची आहे आणि त्याच्यामध्ये युजर नेम आपल्याला ठेवायचा, म्हणजे आपल्याला लॉग इन करण्यासाठी युजर नेम तयार करायचा आहे आणि पासवर्ड तयार करायचा आहे. तर आता युजर नेम जे आपल्याला लक्षात राहील असं आपण या ठिकाणी आपलं नाव आहे ते नाव आपण एंटर करू शकता. कॅपिटल किंवा स्मॉल हे तुम्ही लक्षात ठेवा, शक्यतो स्मॉल मध्येच ठेवा. आणि पासवर्ड जो तुमच्या लक्षात राहील तो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जो ऑप्शन आहे या ठिकाणी आपण पासवर्ड टाकला तोच पासवर्ड आपल्याला पासवर्ड पुष्टीकरण म्हणजेच पासवर्ड कन्फर्मेशन मध्ये टाकायचा आहे. दोन्ही पासवर्ड आपले सेम असले पाहिजेत. पासवर्ड तुमच्या लक्षात राहील याप्रमाणे आपण ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आता खाली आहे उमेदवाराचे नाव, ते सुद्धा आपलं जे दहावीचं प्रमाणपत्र आहे पासिंग सर्टिफिकेट, माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपलं जे नाव आहे ते द्यायचं आहे. त्याच्यामुळे महिला जे उमेदवार असतील त्यांनी पण आपलं दहावी सर्टिफिकेटवर जे नाव असेल तेच नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. हे नाव टाकत असताना आपण कॅपिटलमध्ये टाकावे. त्याच्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला ऑप्शन आहे ईमेल आणि मोबाईल क्रमांक पडताळणी. या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तर आपण जो मोबाईल नंबर टाकू त्याच्यावरती आपल्याला OTP येणार आहे आणि जो ईमेल ID आपण टाकणार आहे त्याच्यावरती पण येणार आहे. तर दोन्हीवरचा OTP एकच असणार आहे, मात्र जो जो मोबाईल नंबर आपण देणार आहोत तो एकदम व्यवस्थित ज्याच्यावरती SMS येतात ॲक्टिव्ह असलेला मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि ईमेल ID सुद्धा व्यवस्थित एंटर करायचा आहे. आता आपण मोबाईल नंबर आणि ते हे टाकलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर OTP वगैरे टाकायचा आहे. तर तो कसा टाकणार, त्यासाठी आपल्याला आधी इथे OTP पाठवा नावाचा जो ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करावं लागेल. आपण त्याला क्लिक करू. इथे बघा हिरव्या अक्षरामध्ये लिहून आलेला आहे OTP आपल्या मोबाईल नंबरवर व ईमेलवर पाठवण्यात आलेला आहे. तर आता आपण OTP टाकूया.
OTP मला मिळालेला आहे. तर आपण या ठिकाणी OTP टाकलेला आहे. आपण या ठिकाणी नवीन नोंदणीला आता क्लिक करूया. तर उमेदवाराची नवीन नोंदणी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, तर लॉग इनला जायचं आणि उमेदवाराचे लॉग इन या ऑप्शनला आता आपल्याला जायचं आहे. आणि इथे गेल्यानंतर आता जो आपण युजर नेम ठेवला होता ते युजर नेम आपल्याला एंटर करायचं आहे आणि जो पासवर्ड आपण मगाशी क्रिएट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी एंटर करून लॉग इन या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं. आणि हा पासवर्ड आपण सेव्ह करून ठेवला तरी चालेल, जर तुमचा स्वतःचा कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर, नसेल तर नेवर करा. आता या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, इथे बघा अर्जावरील माहिती भरा हा पहिला ऑप्शन आहे आणि परीक्षा फी वगैरे ह्या नंतर, म्हणजे आधी आपल्याला माहिती भरावी लागेल. तर अर्जावरील माहिती भरा याला क्लिक करू आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 5 प्रकारची माहिती आहे. वैयक्तिक माहिती, संपर्काची माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षेसंदर्भातील माहिती आणि डॉक्युमेंट्स अपलोड करा. तर आपण आता भरून बघूया. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अर्जदाराचे जे नाव होतं ते आपण ऑटोमॅटिकली मगाशी टाकलं ते आलेलं आहे आणि परत एकदा खाली आहे तसंच आपल्याला टाईप करायला सांगितलेलं आहे. स्पेलिंग वगैरे काळजीपूर्वक बघून घ्या, कारण तुम्ही जे टाकणार त्याच्याप्रमाणेच आपलं व्हेरिफिकेशन नंतर होणार आहे. जेव्हा परीक्षा आपण उत्तीर्ण होऊ नंतर हे सगळे डॉक्युमेंट चेक होणार आहेत, तर तेव्हा हे आपण जे भरलंय त्याच्याप्रमाणेच माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर मग आपली त्या ठिकाणी TET परीक्षेकरता उमेदवारी रद्द होऊ शकते. इथं म्हटले नावात बदल आहे का, तर if name is change, तर आपण बदल असेल तर यस असं आपण देऊ शकतो. इथे उमेदवाराचे नाव आपण आता नवीन नाव असेल ते आपण इथे लिहायचं. नवीन नाव म्हणजे काय, आता इथे फर्स्ट नेम आहे तर फर्स्ट नेम तुम्ही टाकायचं. वडिलांचे किंवा पतीचे नाव तिथे लग्नानंतर समजा पतीचं नाव आहे ते आपण टाकू शकतो आणि <clears throat> वडिलाचे नाव आणि पुढे आहे आडनाव. हे टाकून झाल्यानंतर आता उमेदवाराची अतिरिक्त माहिती आहे, त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी आहेत. आता ईमेल ID automatically आलेला आहे, मोबाईल नंबर आलेला आहे. आता जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तर जन्मतारीख एंटर करायला गेल्यानंतर कॅलेंडर येतं, त्याच्यामध्ये आधी इयर निवडा, त्याच्यानंतर मंथ म्हणजे जो महिना असेल तो, आणि त्याच्यामधून डेट.
आणि एकदा डेट त्या ठिकाणी आपली बरोबर आली का एकदा पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर आधार नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. <clears throat> आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे जेंडर आहे, जेंडर सिलेक्ट करा. त्याच्यानंतर कास्ट कॅटेगरी आहे, आपली जी कॅटेगरी असेल त्याप्रमाणे आपण ते सिलेक्शन द्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आणि जात प्रमाणपत्राची डेट या ठिकाणी आपल्याला टाकायला लागणार आहे. आपण या ठिकाणी <clears throat> जात प्रवर्गाची माहिती कास्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपलं कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आणि त्याच्यावरची दिनांक आपल्याला टाकायचे आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करूया. आता आपण आलोय संपर्कासाठी माहितीसाठी. तर या ठिकाणी आपण आपला कायमस्वरूपी पत्ता आणि सध्याचा पत्ता आपण टाकायचा आहे. दोन्ही पत्ते सेम ठेवले तरी काय अडचण येत नाही. या ठिकाणी सेम ॲज परमनंट केलं तर इकडचा जो टाकू तोच तिकडे पण यायचा आहे. दोन्ही पत्ते सेम असतील तर आपल्याला इथे हा जो सेम ॲज परमनंट ॲड्रेसला क्लिक करायचं, नसेल तर वेगवेगळे असतील तर सध्याचा पत्ता तुम्हाला इथे टाकता येईल. तर आपण इथे सेम ॲज परमनंट ॲड्रेस करूया. ज्यांचा वेगळा असेल त्यांनी दोन्ही पत्ते टाकायचे आहेत. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं खाली. आता आहे शैक्षणिक माहिती, म्हणजे आता 10वीचं प्रमाणपत्र आहे, त्याचा सर्टिफिकेट नंबर, बैठक क्रमांक, उत्तीर्ण झाल्याचं वर्ष आणि 12वीचे मार्क आहेत. त्याच्यानंतर ही झाली शैक्षणिक अर्हता. त्याच्यानंतर आहे पदवी व पदव्युत्तर शिक्षण, म्हणजे पदवी झाली असेल तर, आणि व्यावसायिक शैक्षणिक अर्हता म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला D.Ed ची आणि B.Ed ची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवता येणार आहे. तर आता आपण ही माहिती भरून घेऊया. आपण या ठिकाणी प्रमाणपत्र क्रमांक टाकलेला आहे, बैठक क्रमांक टाकायचा आहे. हे सगळे नंबर टाकल्यानंतर काळजीपूर्वक पाहून घेणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये जर काही चूक झालं तर नंतर व्हेरिफिकेशन करताना अडचण येऊ शकते. आपण या ठिकाणी बोर्डाचे नाव टाकले Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. आणि मग आता उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष या ठिकाणी विचारलेला आहे. त्या ठिकाणी वर्ष निवडायचं अगोदर आणि बरोबर आले का ते पाहून घ्यायचं. तर मिळालेले गुण आहेत ते लिहायचे अगोदर आणि एकूण गुण किती होते, टोटल किती मार्काचे होते ते आपण लिहायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला 12वीचे मार्क या ठिकाणी भरायचे आहेत. जर आपली 12वी पण झाली असेल तर 12वीचे पण मार्क भरून घेऊया. आणि 12वीचं पण बोर्ड आपलं सेमच असल्यामुळे आपण वरती जे टाकलं तेच कॉपी करून खाली टाकलं तरी चालतं. आणि इथे पण जो पासिंग जो महिना आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे उत्तीर्ण. आणि इथे पण मिळालेले मार्क आणि एकूण मार्क. तर शैक्षणिक माहितीमध्ये आपण 10वीची माहिती आणि 12वीची माहिती भरलेली आहे. 12वीची माहिती भरताना आपण इथे टिक मार्क केल्यानंतर आपल्याला हे ऑप्शन ओपन होतात आणि इथे पण आपल्याला माहिती भरायची आहे. माहिती भरत असताना प्रमाणपत्र क्रमांक आणि बैठक क्रमांक भरायचा आहे आणि उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष, मिळालेले गुण आणि एकूण गुण. त्याच्यानंतर जर कोणी ग्रॅज्युएशन करत असेल, BA, BCom, BSc आणि जर शेवटच्या वर्षाला असेल तर त्यांनी फायनल इयरची आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे आणि ज्यांचं पूर्ण असेल त्यांनी जे काही पूर्ण आहे त्याप्रमाणे भरायचं आहे. त्याच्यानंतर आता व्यावसायिक पदविका शिक्षण आहे ते आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. जर शेवटच्या वर्षात असतील तर ते सुद्धा शेवटच्या वर्षाची म्हणजे जो माहिती आहे ती आपण भरू शकतो. मागील वर्षाची पदविका शिक्षणाची माहिती भरावी आणि जे पास आहेत त्यांनी डायरेक्ट पास केलं तरी चालतं. जर पास असतील तर पास असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मिळालेले गुण आपण या ठिकाणी टाकायचे आहे. एकूण गुण किती होते ते टाकायचे आहे. टक्केवारी पण आपल्याला त्या ठिकाणी टाकता येईल आणि प्रमाणपत्र क्रमांक. त्याच्यानंतर मग या ठिकाणी आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. आता आपली ही सुद्धा माहिती भरून झालेली आहे. आता आपण पाहतोय इतर माहिती, परीक्षा केंद्राचा जिल्हा. आता आपण कुठलं सेंटर घेणार ते आपल्याला निवडायचं आहे. कोणतं सेंटर घेणार आपण, कोणतं सेंटर घेणार ते आपण इथे निवडायचं आहे आणि परीक्षेचं माध्यम पण आपल्याला निवडायचं आहे. आपण या ठिकाणी जिल्हा घेऊया. या ठिकाणी परीक्षा सेंटर म्हणजे जिथे आपल्याला सेंटर पाहिजे तो जिल्हा आणि आपल्या जर आपण D.Ed केला असेल डिप्लोमा तर आपल्याला इयत्ता 1 ते 5 साठी अप्लाय करता येईल आणि जर समजा आपलं B.Ed पण झालं असेल तर आपल्याला दोन्ही परीक्षेला अप्लाय करता येईल. आणि आपल्याला परीक्षेचं माध्यम या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर भाषा विषय एक मराठी असणार आहे आणि इंग्लिश असणार आहे, ते ऑटोमॅटिकली येतं. त्याच्यानंतर अपंगत्वाची माहिती, माजी सैनिक आहात का, जे असेल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी ऑप्शन द्यायचे आहेत. या आता परीक्षेतील गैरप्रकार याच्यामध्ये यापूर्वी MAHATET परीक्षेसाठी अर्ज केला आहे का, तर आपण याच्या आधी केला असेल तर यस म्हणायचं. यापूर्वी कुठल्याही गैरप्रकारात समाविष्ट होता काय, तर नो म्हणायचं. ज्या म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार आपण ते लिहायचं आहे. आणि मग या ठिकाणी सगळी माहिती इथे एक जो रेड कलर मध्ये त्यांनी डिस्क्लेमर दिले त्याला आपण क्लिक करायचं आहे. आणि याच्यामध्ये जो गेल्या वेळेस गैरप्रकार झाला त्याच्यामध्ये आपला सहभाग नाही असं आपण या ठिकाणी त्यांना सांगतोय. आणि त्याच्यानंतर जुळा भाऊ आहे का, तर जे काही उत्तर आहे त्याप्रमाणे आपण लिहायचं आहे. आणि इथे ओळखपत्र आपल्याला द्यायचं आहे, मग कुठलंही एक ओळखपत्र आपण या ठिकाणी देऊ शकतो. आणि मग माहिती आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करता येते आणि मग नंतर डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करता येते. या ठिकाणी ओळखपत्र आपण वेगवेगळे देऊ शकतो, जे असेल ते आपण त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला नंबर पण आपल्याला त्या ठिकाणी टाकता येईल. तर परीक्षेसंदर्भातील माहिती याच्यामध्ये आपण पाहिलं की आपला जो जिल्हा असेल सेंटर तो आपण निवडायचा आहे, कुठल्या परीक्षेसाठी अप्लाय करतोय ते लिहायचं आहे, माध्यम निवडायचं आहे, त्याच्यानंतर आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का ते निवडायचं आणि बाकीची जी माहिती आहे ते सगळी भरून आपण या ठिकाणी जे काही इथे जो बॉक्स आहे त्याला क्लिक करायचा आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी भरून या ठिकाणी फोटो आयडेंटिफिकेशनसाठी पॅन कार्ड आणि तो नंबर आपण जे काही ओळखपत्र इथे दिलेलं आहे त्याच्यापैकी एक आपल्याला निवडून हे करता येईल आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आणि मग आता या ठिकाणी आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करून आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरता येईल आणि नंतर परीक्षा फी भरल्यानंतर आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे. या ठिकाणी छायाचित्र आहे, याच्यासाठी 17 KB ते 51 KB आपल्याला फोटो पाहिजे आहे. त्याच्यानंतर स्वाक्षरी आपली आहे, ओळख पुरावा आणि प्रतिज्ञापत्र हे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे आता इथे एक जे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र आहे, सेल्फ डिक्लेरेशन, ते आपल्याला या ठिकाणी आहे बघा. हा जो मजकूर आहे हा मजकूर आपल्याला स्वहस्ताक्षरात लिहायचा आहे आणि ते म्हटलंय बघा त्याच्या खाली आपली सही आणि आपल्या डाव्या हाताचा अंगठा उमटवायचा आहे. आणि हा जो हस्ताक्षरित केलेला म्हणजे हा टाईप नाही करायचा, आपल्याला पेनने एका पेजवरती लिहायचा आहे आणि मग हे आपल्याला या ठिकाणी हे जे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र आहे ते अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा TET एक्झामचा फॉर्म भरता येईल. याबाबत जर काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की मला कळवा. धन्यवाद.